श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2018व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध त्रयोदशी, सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ अहिल्यानगर दिनांक 12/5/1996, बैठक क्रमांक 196, दिनांक 19/12/1995 व 20/12/1995 रोजी परमपूज्य सद्गुरूंनी नृसिहवाडी येथे केलेला उपदेश. पुढील प्रश्न आहे, स्त्री अबला का? परमपूज्य सद्गुरू खुलासा करताना म्हणतात, स्त्री ही अगतिक जात आहे. नैसर्गिकरित्या त्या अबलाच आहेत. निसर्गानेच त्यांच्याकडे मातृत्व दिले आहे. आम्ही त्यांना कमी लेखत नाही. त्या बुद्धिमान व कर्तृत्ववानही आहेत, परंतु त्यांच्यामध्ये घाबरणे, घाम सुटणे, विसरभोळेपणा आहे. स्त्री ही भित्री जात आहे. त्यांना आधाराशिवाय जगताच येत नाही. लहानपणी वडिलांच्या छत्रछायेत, तरुणपणी पतीच्या व वृद्धपणी मुलाच्या रक्षणाखाली जगणारी ही जात आहे. त्या कधीही निवांत मोकळ्या बसू शकणार नाहीत. निसर्गाने त्यांच्यात जे निर्माण करून ठेवले आहे त्यात किती बदल करू शकणार? स्त्रियांना मातृत्वाने पूर्णत्व येते, त्यांचे हृदय कोमल व मृदू होते, मग त्या मुलात रमतात. पुढील प्रश्न आहे, प्रत्येकाला समक्ष आपले मार्गदर्शन घेता येत नाही, मग त्याने संकटकाळात कसे वागावे? परमपूज्य सद्गुरू म्हणतात, प्रत्येकाला त्याची कुलदेवता सतत मदत करत असते. हे सामान्य माणसाच्या लक्षात येत नाही. कुलदेवता ही घराण्याची व कुटुंबाची रक्षण करणारी देवता आहे. तुम्ही तिची नित्य सेवा करावी. ती तुम्हाला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करते व तीच तुम्हाला आमच्याकडे पाठवते. म्हणून वंशपरंपरा सांभाळणे फार आवश्यक आहे. वंशपरंपरेमध्ये बीज जितके शुद्ध असेल तितकी कुलदेव व देवीची हमखास मदत मिळते. कुलदेवतेची सेवा कधीही थांबवू नका. पुढील प्रश्न आहे, जर वेद अपौरुषेय म्हणतात तर त्यात काही ऋषीमुनींची नावे का?
परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, ज्याची परमार्थामध्ये अतिशय प्रगती झाली असेल, उच्च अवस्था असेल व ईश्वराची कृपा झाली असेल तरच अशा व्यक्तीची प्रज्ञा जागृती होते. प्रज्ञा जागृती म्हणजे उत्स्फूर्त बोलणे होय. काय बोलावे याचा अगोदर विचार केलेला नसतो, परंतु जर कोणी काही विचारले तर ताबडतोब उत्तर देणे चालू होते. ह्यालाच उत्स्फूर्त वाणी म्हणतात. या लोकांच्या बोलण्यातून विश्वाची उकल करणारे रहस्य आपोआप बाहेर पडते, ह्याला देववाणी म्हणतात. ज्यांची प्रज्ञा जागृती झालेली होती अशाच अतिउच्च अवस्थेत ऋषीमुनींच्या मुखातून ही देववाणी आपोआप उत्स्फूर्तपणे बाहेर पडली. नंतर ती पूर्ण व्यवस्थित उच्चारांसहित पाठांतर केली गेली. पूर्वी लिखाणाची पद्धत नव्हती, तसा शोध लागला नव्हता, म्हणून पाठांतराने जशीच्या तशी पुढच्या पिढीकडे सोपवीत गेले. जेव्हा लिखाणाचा शोध लागला तेव्हा ती लिहून काढली. ज्यांनी ज्यांनी ती दिव्यवाणी ऐकली व लिहून काढली त्यांची नावे त्यामध्ये आहेत. उत्स्फूर्त वाणी ही देववाणी आहे. विचार करून हेतुपूर्वक बोलणे ही मनुष्यवाणी आहे. परमेश्वराची ती महान शक्ती निर्गुण निराकार आहे. जेव्हा तिला काही बोलायचे असेल तर आकारात आल्याशिवाय बोलता येत नाही. ती कोणातरी व्यक्तीच्या माध्यमातूनच बोलेल, म्हणून अतिशय उच्च अवस्था प्राप्त केलेल्या ऋषीमुनींच्या मार्फत ती वाणी उच्चारली गेली. ही मनुष्यवाणी नसून देववाणी आहे, म्हणून ती अपौरुषेय आहे. हे मनुष्याचे विचार व कल्पना नाही, हे सर्व त्याचे आहे. त्याने मनुष्याचा फक्त ध्वनिक्षेपक म्हणून उपयोग केलेला आहे, म्हणून हे अपौरुषेय आहे. पुढील प्रश्न आहे, समाधी बांधताना कोणती काळजी घ्यावी? परमपूज्य सद्गुरू खुलासा करताना म्हणतात, सामान्य माणसाची समाधी बांधत नाहीत, त्यांना दहनच करावे. सत्पुरुषांची समाधी बांधायचे नियम फार वेगळे आहेत. सत्पुरुष हा संन्याशीच असावा. त्याने शेवटपर्यंत संपूर्ण त्यागी जीवन व्यतीत केलेले असावे. एका गावामध्ये एका साधू पुरुषाचा मृत्यू झाला. गावकऱ्यांना त्याची समाधी बांधावीशी वाटली. त्यांनी ह्याबाबत शंकराचार्यांकडे चौकशी केली. शंकराचार्यांनी त्यांच्या एका शिष्याला चौकशी करायला पाठवले. त्याने त्या साधू पुरुषाची संपूर्ण चौकशी करून सांगितले की त्या साधूजवळ काही सापडले नाही. जेव्हा अंगझडती घेतली तेव्हा कमरेला एक सुंठीचा तुकडा बांधलेला सापडला. शंकराचार्यांनी ताबडतोब निर्णय दिला की समाधी न बांधता दहनच करावे. संन्याशाला स्वतःजवळ कोणतीच वस्तू ठेवता येत नाही. संपूर्ण त्यागी जीवन जगावे लागते.
ज्या सत्पुरुषांनी देह ठेवला त्या देहावर क्रियाकर्म करावेच लागते. काही लोकांचे दहन करावे लागते, तर काही लोकांना जलसमाधी द्यावी लागते. जलसमाधी देण्याच्या वेळेस फरशीची तिरडी तयार करावी लागते. त्याशिवाय अंगावर दगड बांधून हार व फुले टाकून पाण्यात सोडावे लागते. काही वेळा डुबकी मारणारे तळापर्यंत सोडून येतात. त्या मृतदेहावरील काही फुले वर तरंगत आली की त्यावर समाधी बांधतात. पाण्यामध्ये मृतदेह सोडल्यानंतर जलचर तो देह खाऊन टाकतात. समाधीमुळे त्या व्यक्तीची स्मृती कायम राहते. ह्या सर्व गोष्टी कळण्यासाठी ज्ञानी गुरूंची भेट व सहवास आवश्यक आहे.
एके ठिकाणी एक साधू पुरुष ब्रह्मलीन झाल्यावर त्याच्या शिष्याने त्यांची समाधी बांधायचे ठरवले.
त्याप्रमाणे त्यांनी जागेची निवड करून समाधी बांधून काढली. फक्त शेवटचा एक महत्त्वाचा दगड बसवायचा शिल्लक होता. तो कोणा ज्ञानी व्यक्तीमार्फत बसवावा म्हणून ते चिंतित होते. त्यांच्या गुरूंनी त्यांच्या स्वप्नात जाऊन सांगितले की नगरच्या महाराजांकडून हे काम करवावे म्हणून ते लोक मला विनंती करायला आले. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी तेथे गेल्यावर पाहिले की ती जागा स्मशानाची होती.
जर गुरूंच्या समाधीच्या दर्शनाला इतर लोकांनी यावे अशी अपेक्षा असेल तर चांगल्या जागेची निवड करायला पाहिजे.
दुसरे म्हणजे समाधीचा दिवस हा शेवटचा दुःखाचा दिवस असतो. समाधी संबंधी गुरुनेच आपल्या शिष्यांना व्यवस्थित शिकवावे लागते.
तसे संस्कार करावे लागतात, नंतर कोणतीच अडचण येणार नाही.
प्रश्न: संन्यास? उत्तर: काही लोक संसार व व्यवहाराला कंटाळतात म्हणून संन्यास घेण्याची भाषा बोलतात, परंतु हे चूक आहे. संन्यास घेण्याचा मूळ हेतू सर्वसंग परित्याग करून फक्त ईश्वराची भक्ती व सेवा करावी.
एवढा एकच ध्यास असावा. संन्यास घेणे अवघड आहे, आचरण तर त्याहीपेक्षा अवघड आहे. संन्यास घेणाऱ्याने काहीही मागू नये व स्वतःजवळ काहीही ठेवू नये. कितीही थंडी वाजत असली तरी शाल मागू नये. जर कोणी अर्पण केली तर स्वीकारायला हरकत नाही. लोभ ठेवू नये, कुठेही अडकू नये.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.